मराठवाड्यातील लाडक्या बहिणींसाठी चिंता वाढवणारी ही बातमी आहे, कारण राज्य सरकारने पंचावन्न हजार तब्बल पंचावन्न हजार लाडक्या बहिणींचे अर्ज हे रद्द केलेले आहेत. म्हणजे तब्बल पंचावन्न हजार लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजना या योजनेतून राज्य सरकारने वगळलेले आहे, कारण या लाडक्या बहिणी नियमात बसत नव्हत्या. मात्र ज्या लाडक्या बहिणी नियमात बसून हप्ते घेतात त्या लाडक्या बहिणींनी कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. ज्या पंचावन्न हजार लाडक्या बहिणींना वगळले आहे त्या लाडक्या बहिणी या नियमात बसत नाहीत, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींचे अर्ज हे रद्द केलेले आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारीपासून पुढचा हप्ता मिळणार नाही, कारण त्या अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या घरी चार चाकी चार चाकी आहे ट्रॅक्टर वगळून, किंवा ज्यांचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, किंवा ज्यांचे वय हे पासष्ट प्लस झालेलं आहे, किंवा ज्या लाडक्या बहिणी सध्या हयात नाहीत, म्हणजे कुठल्याही कारणामुळे त्या लाडक्या बहिणींचा सध्या मृत्यू झालेला आहे. अशा तब्बल पंचावन्न हजार लाडक्या बहिणींचे अर्ज हे बाद झालेले आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त नांदेड जिल्ह्यातील अर्ज आहेत दहा हजार प्लस, त्यानंतर बाकी हिंगोलीमधील, सर्वात कमी हिंगोलीमधील आहेत. मात्र बाकीच्या लाडक्या बहिणींनी कुठलीही काळजी करण्याची गरज नाही, त्यांना फेब्रुवारीचा हप्ता हा अवघ्या तीन चार दिवसात मिळणार आहे. त्यानंतर मार्चपासून सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. त्या अधिवेशनामध्ये सरकार तुम्हाला बंपर म्हणजे एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला देणार आहे आणि ते महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये देणार आहे. तर ही होती लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची गुड न्यूज. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.